नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळा प्रकार बनवणार आहोत ब्रेडचा. तर इथे मी ब्रेड घेतलेली आहे, तुम्हाला जितके काही बनवायचे तितके ब्रेड घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर एक टोमॅटो आणि एक मी कांदा घेतलेला आहे. तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता, फक्त मी टोमॅटो आणि कांदाच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या कापून काढायच्या आहेत. अशा प्रकारे ब्रेड आपल्याला पूर्ण अशा एकच लेअरमध्ये ठेवायच्या आहेत आणि सगळ्या जे कडा आहेत अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे लगेच निघतात, काहीच हे लागत नाही त्याला. अशा प्रकारे फक्त कडा काढून घ्यायच्यात आपल्याला. अशा प्रकारे आता मी सगळ्या जे कडा आहे त्याच्या कापून घेतलेल्या आहे, पाहू शकताय तुम्ही. राहिलेल्या अशा प्रकारे मी आता कापून घेते. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ब्रेडच्या ज्या आहेत त्या कडा कापून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय मी एवढे ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडच्या छान कडा कापून घेऊन मी त्याला साईडला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक इथे एक टोमॅटो अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे. तर बारीक बारीक कापून घ्या, जास्त मोठा मोठा ठेवू नका. अशा प्रकारे मी बारीक बारीक टोमॅटो कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे, त्याचं साल वगैरे काढून तो पण बारीक छान मी चिरून घेणार आहे. तर अशा प्रकारे कांदा पण आपल्याला कापून घ्यायचा आहे. कांदा पण इथे तर छान मी कापून घेतलेला आहे. बारीक बारीक कापायचा आहे आपल्याला, जास्त मोठं मोठं कापू नका, नाहीतर मग ते बाहेर येतो. तर अशा प्रकारे मी छान कांदा पण आता कापून घेतलेला आहे. आता टोमॅटो आणि कांदा एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता इथे मी काहीच सॉस टाकणार आहे. तर इथे मेयोनीज घेतलेला आहे, हिमालयाचं मेयोनीज, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. ते मेयोनीज जास्त टाकून घ्या, थोडंसं बाइंडिंग आलं पाहिजे. तर आता मेयोनीज टाकून घेतले मी. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शेजवान सॉस टाकणार आहे मी इथे. थोडंसं तिखटपणा येतो याच्यामुळे, अगदी थोडं टाकते कारण मुलं खाणारे आहेत. तुम्ही इथे हिरवी मिरची पण टाकू शकता. त्याच्यानंतर टाकते pasta sauce, pizza pasta sauce आहे. त्याच्यानंतर टाकायचं मेंटेन करण्यासाठी टोमॅटो केचप. आपल्याला टोमॅटो केचप टाकायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मेंटेन राहतं, जास्त तिखट होत नाही, म्हणजे जास्तही गोड राहत नाही. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता मिक्स करून घेते आहे मी. आता सगळं जे आहे मिक्स झालेलं आहे. तुम्ही इथे अजून भाज्या ॲड करू शकता, इथे बीट टाकू शकता, गाजर टाकू शकता, कॅप्सिकम टाकू शकता, काही आवडेल ते तुम्ही भाज्या तिथे टाकू शकता. त्याच्यानंतर आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे, याला साईडला ठेवूया. इथे कोळपाट घेतलेला आहे, ते ब्रेड आपण अशा प्रकारे त्याच्या कडा काढल्या होत्या, तो ब्रेड आपल्याला अशा प्रकारे थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटण्याने अशा प्रकारे, जास्त लाटू नका, अगदी थोडा लाटून घ्यायचा आहे.
आता ब्रेड छान लाटला गेला आहे. इथे एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ब्रेड आपल्याला अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि पूर्ण पाणी अशा प्रकारे पिळून त्याचं काढायचं आहे. तर इथं पाणी मी पूर्ण काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे खोल करून घ्यायचं आहे ब्रेडचा अशा प्रकारे. त्याच्यामध्ये आपण बनवून ठेवलेला आता सा जे सारण आहे ते टाकायचं आहे आणि याच्या पूर्ण कडा अशा प्रकारे बंद करून घ्यायच्या आहेत आतमध्ये ढकलून, असं बंद करून टाकायचं आहे. आता अशा प्रकारे पाण्याला पाणी आपण बुडवल्यामुळे लगेच बंद होतं. अशा प्रकारे बंद करून बाजूला ठेवायचं आहे. अशा प्रकारे सगळ्या ब्रेडचं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मी साईडला ठेवते आणि इथे अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं मी. तेल मस्त गरम झाले, त्याच्यामध्ये आपल्याला आता हे ब्रेडचे बॉल टाकून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर एका वेळी तुम्ही दोन तीन जितके मावतील तितके तळून घेऊ शकता. तर अगोदर मी पहिल्यांदा दोनच टाकून घेते आहे. तर टाकल्या टाकल्या हात लावू नका, थोड्या वेळाने वाटते की छान खालून तळल्या गेले तेव्हाच आपल्याला अशा प्रकारे पलटवून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने खरपूस असं तळून घ्यायचं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत आणि कर कुरकुरीत असा बाहेरून त्याचा कलर होतो. तर पाहू शकताय एकदम छान असं तळल्या जाते. तुम्ही तुम्हाला जर गोल आकार द्यायचा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे लांबही आकार देऊ शकता. मी इथे पुढे दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे आता सगळे जे आहेत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे या बॉल्सला. तर एक बॉल छान तळला गेलेला आहे, त्याला आता मी बाहेर काढते. एकदम क्रंची आणि कुरकुरीत झालेले आहेत आणि तोंडाला बघून पाणी सुटते हे. तर याला बाहेर काढते, बिलकुल तेल वगैरे पित नाहीत हे. आता मी बाहेर काढते. पाहू शकताय मस्त कलर आलेला आहे. आता दुसरा पण आपला अशा प्रकारे झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे जे बॉल्स आपण बनवले आहेत आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. इथे मी मस्त सर्व केलेला आहे. तुम्ही कॅचअप सोबत, मेयोनीज सोबत किंवा एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर लहान मुलांसाठी मी इथे कॅचअप आणि मेयोनीज सोबत सर्व केलेला आहे. तुम्ही चार किंवा पाच वाजता छोटीशी भूक लागते ना तेव्हा हा नाश्ता बनवू शकता. तर एकदम कुरकुरीत झालेला आहे, नक्की ट्राय करा. पाहू शकताय कलरही किती मस्त आलेला आहे आणि पाहू शकता ह्याचा आवाज किती मस्त येते. खूपच कुरकुरीत झालेले आहेत. पाहू शकताय वरूनही मस्त झालेले आहेत आणि आतून सॉफ्ट असे झालेले आहेत. तर खूप छान झालेत. माझा मुलाला बघूनच म्हणत होता मम्मा मला दे ना खायला. तर नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना खूप आवडेल. असं ब्रेड खाण्यापेक्षा नवीन काहीतरी प्रकार एकदा करून बघा. तर तुम्हाला आतमध्ये दाखवते किती मस्त आतमध्ये आपलं छान झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.